बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक द स काकडे लिखित कादंबरी नवे पाणी, प्रकरण तिसरे. मालोजीराव झोपाळ्यावरनं पायउतार झाले. इनामदारांच्या दामूने त्यांचे पाय आपल्या हाताने गच्च पकडले होते. प्रिन्सिपॉल जोशींना उठवत इनामदारांनी त्यांना छातीला लावले. मग बोलले, आम्ही धन्य झालो. तुमच्यासारखे तरुण जर आमच्या संपत्तीची चीज करायला असतील तर आम्ही आमची सर्व संपत्ती उधळून द्यायला तयार आहोत. इनामदार, त्यासाठीच मी तुमच्या वाड्यात आलो आहे. आणखी कुणाला मदत हवी की काय? मदत नाही. मग मला परवानगी हवी आहे. आमची परवानगी कशाला? राजा शिवाजी कॉलेजमध्ये उर्मिलाला प्रवेश व्हावा. प्रिन्सिपॉल इनामदार समोरासमोर उभे होते. म्हणजे दामू, तू प्रिन्सिपॉल म्हणून मला आज्ञा करायला आलास? इनामदार साहेब, तुम्हाला मी कोण आज्ञा करणार? मी तुमची पायधूळ. तुम्हाला मी विनंती करायला आलोय. आम्हाला विनंती का? कायासाठी? उर्मिला जुन्नर केंद्रात मुलींमध्ये पहिली आली आहे. ती फक्त मुलींमध्ये पहिली आली, त्यात कसलं कौतुक? जुन्नर केंद्रात ती मुला मुलींमध्ये पहिली यायला हवी होती. त्या राजा मोडकपेक्षा तिला गुण जादा मिळाले असते तर तो तो राजा पहिला आला. मला वाटतं ती कॉलेजमध्ये चमकेल. आम्ही ती सातवीला असतानाच निर्णय घेतला होता. कोणता निर्णय? सातवीपर्यंत शिक्षण झालं की तिला वाड्यात बसवावं, योग्य स्थळ पाहून. पण आम्ही खानदानी मराठा. इनामदारांच्या घराण्यात मुलीने सातवीपर्यंत शिक्षण घेणं म्हणजे खूपच झालं. सातवीनंतर उर्मिला हायस्कूलला आली नसती तर तर काय बिघडलं असतं? शेवटी तिला संसारच करायचा आहे का नाही? संसाराचं वय होईपर्यंत तिने शिकावं. प्रिन्सिपॉल साहेब, उर्मिलाचं शिक्षण आम्ही थांबवणार हे कोणी सांगितलं? हं? माझी बहीण शालन, तुमच्या उर्मिलाची मैत्रीण ती. हम्म, म्हणजे एका दगडात दोन पाखरं मारला आलात तुम्ही. आमच्या पायाला मिठी मारून झाली, आता उर्मिलाची रथ बदली. हं?
माझी बहीण शालन पण कॉलेजात शिकणार आहे की. प्रिन्सिपॉल, जुनी म्हण आहे वाडवडिलांची, बामणा घरी लिवणं, कुणब्या घरी दाणं, म्हारा घरी गाणं. इनामदार साहेब, जमाना बदललाय आता. काय बदललाय जमाना सांगा तरी. आता लिवणं नुसतं बामणा घरी राहिलेलं नाही, सर्वांघरी लिवणं झालंय. चातुर्वर्ण्य मोडकळीत निघालाय. इनामदार, गावची बारा बलुतेगिरी गेली, पण अजूनही गावागावात त्यांची चिन्हे आहेत, त्यांच्या खुणा आहेत. सरसकट फाशीचा निर्णय देऊ नका काय. इनामदार, जुनी रयत गेली. विनोबा भावेंनी म्हटलंय, पुलांनी शहर खेडीजवळ आलीत. शेतीचं यांत्रिकीकरण झालंय. बागायती शेती ट्रॅक्टरने नांगरली जाते, पेरली जाते, त्यामुळे सुतार संपला. विहिरीवर पंप बसले, त्यावरच्या मोठा गेल्या, चाबूक गेला, त्याने चांभार संपला. आंबेडकरांच्या धर्मांतरामुळे महार बौद्ध झाले. त्यांनी शहरं जवळ केली. गावात महारवाड्याऐवजी बौद्धवाडा राहिलाय. पूर्वीसारखी ती कामं करीत नाहीत. म्हणजे वेस्कर गेला, ढोर गेला, आता मोठेला नाडा लागत नाही, दोर लागत नाही. त्यामुळे मांग हात चोळीत बसलाय. लोकाच्या फॅशनमुळे न्हाव्याचं दुकान बदललं. धान्य न घेता तो रोख पैसे घेतो. न्हावी टिकून आहे पण फॅशनबाज आहे. बलुतेदार म्हणून तो नाही. पूर्वी लग्नात कुंभार पाणी वाटपासाठी मडकी द्यायचा, बोल्यासाठी गाडगी द्यायचा. आता लग्नात गाडगी मडकी वापरत नाहीत, रांजण वापरीत नाहीत. त्यामुळे कुंभार गाढव बनलाय. इनामदार, बारा बलुतेगिरी पुढच्या पिढीला समजून सांगावी लागते. आता ह्या समाज घटकांना सरकारी नोकऱ्यात प्राधान्य आलंय, कारण शिक्षण शिक्षण तिसरा डोळा. शिक्षणानं जात धर्म पाळायचे लोक कमी झालेत. प्रिन्सिपॉल, तुम्ही तर आमच्या वाड्याचं कॉलेज करून टाकलं. किती मोठं लंबे जवळं भाषण केलं. एक मात्र खरं, बारा बलुतीगिरी कमी व्हायला लागली ती खेड्यात, पर शहरात वाढली की. इनामदार, भारतातली संस्थानं खालसा झाली. राजे राण्या गेल्या, त्यांचे तनखे आता बंद झालेत. गावची मराठ्यांची पाटीलकी सुद्धा गेली. त्याऐवजी दलित समाजाचे तरुण पाटील गावागावात नेमले जाऊ लागले. प्रिन्सिपॉल, काय बोलायचं ते बोला.
काय बोललात? इनामदार राजे राण्या गेल्या, त्याचा अर्थ तुम्ही आमची इनामदारी गेली हेच तुम्हाला सुचवायचंय ना? तसंच नाही, पण मला वाटतं एक लक्षात घ्या, सरकारनं किती बी बदल केला तरी आम्ही राजे पण वाकणार नाही. आम्ही आमच्या दरबारातच राहणार. आमच्या महालात आम्हीच हुकूम गाजविणार. शिवाजीसारखे राजे त्यांच्या कोणत्याही सरकारला वा तुमच्या कोणत्याही इतिहासकाराला पुसता येईल का? प्रिन्सिपल जोशी सावध झाले. आपण नको त्या विषयाकडे गुंतलो ह्याचं भान त्यांना आलं. मग सावरत बोलले, उर्मिलाचा मुद्दा मी तसा सोडून दिला. उर्मिला हायस्कूलपर्यंत शिकली त्याला कारण तिच्या आईसाब, त्यांनीच पदर पसरला म्हणून आम्ही त्यांचं मानलं. उर्मिलाचं लगीन तसंच ठेवलं. आमच्या खानदानात एवढं वय वाढलेली तरुण पोर बाहेर पाठवायची नसते. पण तिच्यासोबत इतर मुलीही कॉलेजात असतील. त्या मुली इनामदार घराण्यातील नसतील. बोला, काय म्हणणं आहे तुमचं? पण उर्मिला शिकली असती. तिनं मगाशी आमच्याजवळ शिक्षणाचाच हट्ट मांडला. रडली ती, पण आम्ही सुनावलं. आम्हाला शिक्षणाचं थेर पसंत नाही. प्रिन्सिपॉल बोला. आमचा श्रीकांत आहे आठवीला. तो मॅट्रिक झाला की तुमच्या हाती सोपवणार. त्याला काय बॅलिस्टर करायचं ते करा. श्रीकांतचंही शिक्षण करू. आता कसं बेस बोललात? तेव्हा उर्मिलाच्या शिक्षणाचा विषय काढू नका. श्रीकांतचं बोला. इनामदार साहेब, मग जाऊ मी? जातो म्हणू नका, येतो म्हणा. या वाड्यात येणारा माणूस येतच राहिला पाहिजे. माफ करा, बरं येतो. उर्मिलाच्या शिक्षणाची काळजी करू नका, ती योग्य स्थळी पाठवू आम्ही. मग एक बोलू? काय? तिचं एवढ्या अल्पवयात लग्न तरी करू नका. दामो, तू प्रिन्सिपल म्हणून आम्ही तुझी गय करतो, नाहीतर शिवाय तू ब्राह्मण, शिवप्रभूंनी गोब्राह्मण प्रतिपालक म्हणून नाव केलं. तुझ्यासारख्या ब्राह्मणाला दुखवायची आमची इच्छा नाही. इनामदार साहेब, प्रिन्सिपल जोशी, आम्हाला जबाब द्या. तुमची इच्छा प्रमाण. तुमच्या शाळेचा गणवेश आहे? नाही. तुमच्या कॉलेजातल्या मुली पॅन्ट, मिनिस्कर्ट्स की ते आखूड झगे वापरतात? खरं आहे ते. परवा आम्ही घोड्यावरनं आमच्या शेतीकडे रपेट मारली तर कॉलेजच्या मैदानावर मुलं मुली हाफ पॅन्ट घालून कबड्डीचा खेळ खेळत होते.
ती मुलं मुली राज्य पातळीवर कबड्डी खेळणार आहेत, पण मुलींची कबड्डी वेगळी असेल का नाही? होय. मग त्या तरुण मुली हाफ पॅन्टवर त्या तरुण पोरांमध्ये कशाला खेळतात? मुलांमध्ये मुली कबड्डी खेळल्याने त्या कबड्डी चांगल्या तयार होतील. मुलींच्या कबड्डी स्पर्धामध्ये त्या गाजतील, कॉलेजला ढाल मिळवून आणतील. तुमचं स्त्री शिक्षण हेच काय? मुलींनी हाफ पॅन्ट घालून सर्वांसमोर कबड्डी खेळावी हीच का तुमची ती पेपरातली स्त्री मुक्ती चळवळ? हं? तुमचा गैरसमज होतो इनामदार साहेब. प्रिन्सिपाल साहेब, आमचं म्हणणं आहे कॉलेजच्या तरुण पोरींना नऊवारी जमत नसेल तर सहावारी साड्या नेसायला लावा. पण या जुन्नरच्या शिवनेरी गडावर नऊवारी साडीतल्या जिजाऊ लखुजी जाधवांचा पाठलाग असतानाही गेल्या. त्यात त्या अवघडलेल्या सिंहाच्या छाव्याला जन्म दिलाय त्यांनी या या शिवनेरी गडावर. त्या छाव्याच्या नावानं असलेल्या या या कॉलेजच्या मैदानावर तुम्ही हाफ पॅन्टमधल्या पोरी खेळण्यासाठी नाचवणार? त्यांच्या अंगाचं ते उघडं प्रदर्शन बघवत नाही प्रिन्सिपॉल जोशी. पण आता भारतातल्या सर्व कॉलेजेसमध्ये आम्ही राजमाता जिजाऊ आणि शिवप्रभूंची रयत, आम्ही त्यांचं खानदान पाळणार आहे. पेशवाई खेर आम्ही मराठशाहीला इनाम दिलं. पेशवाईची अखेर झाली आणि त्या सोजीराणी आमचे दात पाडले. मराठशाहीला उतरती कळा लागली तशी आमच्या इनामदार घराण्यालाही उतरती कळा लागली. अठराशे सत्तावन्नला नानासाहेबात आमचे एक पुरुष स्वतंत्र युद्धात सामील झाले. झाशी लक्ष्मी गंगाप्रसादांच्या आश्रमात जाळली गेल्यावर तिच्या अस्थींची राख आमच्या खानदानी पुरुषानं या या झुंजरात आणली. शिवप्रभूंच्या जन्मस्थळाच्या पायरीवर ठेवली होती. प्रत्येक बंडात आमच्या इनामदार घराण्यानं भाग घेतला. अशी आमची तेजस्वी परंपरा. त्या घराण्यातील पोरं आजच्या उन्हाळी शिक्षणात सोडावी. इनामदार साहेब, तुमच्यासारखंच माझं मत आहे, पण ऐकतोय कोण? या सरकारी शिक्षण तज्ज्ञांनी दहा दोन तीनचा आकृतीबंध आखला आणि आजच्या पोरांच्या माथी मारलाय. इनामदार साहेब, पुढच्या पिढ्या ह्या शिक्षण तज्ज्ञांच्या नावानं शिमगा साजरा करतील. प्रिन्सिपाल साहेब, या नव्या शिक्षणानं पोरं पास होत नाहीत. एकेका परीक्षेला दोन दोन वेळा बसून बी त्यांना जमत नाही. परीक्षा कठीण का पोरं मेंढाळ? इनामदार साहेब, जे आहे ते स्वीकारायला हवं. तुम्ही मान झुकवा, आम्ही खानदानवाले इनामदार. तुम्हाला शिक्षणाच्या नावाखाली जितका स्त्री उद्धार करता येईल तेवढा करा, आम्हाला त्या पापात ओढू नका. काय इनामदार साहेब, तुम्ही काहीही म्हटलं तरी उर्मिलेचा फॉर्म मी तुमच्याकडे शिपायातर्फे पाठवतो, तेव्हा तो भरून ठेवा. तो न्यायची व्यवस्था मी करेन.
तुम्ही शिपायांतर्फे फॉर्म वाढवणार? दामो, तू प्रिन्सिपॉल असशील. आम्ही आम्ही ह्या जुन्नरचे पिढ्यानपिढ्याचे इनामदार. शागिर्दांच्या हातचा निरोप घ्यायची सवय नाही आम्हाला. तर हा प्रिन्सिपॉल दामोच तुम्हाला उर्मिलेच्या कॉलेज प्रवेशाचा फॉर्म देत आहे. प्रिन्सिपॉल जोशींनी आपल्या नेहरू शर्टाच्या खिशात गुंडाळी करून आणलेला फॉर्म मालोजीराव इनामदारांच्या पायाजवळ ठेवला. प्रिन्सिपॉल जोशी, तुमचा फारच आग्रह आहे तर, पण मला वाटतं उर्मिलेचाही हट्ट आहे शिकण्याचा. खरं आहे, खरं आहे तुमचं. रडत राऊतला घोड्यावर बसून उपयोग नसतो, पण एखादा उत्साहानं घोड्यावर स्वार होत असेल तर. उर्मिलेच्या शिक्षणाचा आम्ही जरूर विचार करू. आमच्या कॉलेजात इनामदारांच्या कन्येला त्यांच्या इभ्रतीप्रमाणे वागणूक मिळेल. हा, आमच्या खानदानाला कॉलेजात सुद्धा बाधा लागायला नको. आम्ही ते सहन करू शकणार नाही. तुमची आज्ञा शिरसावंद्य पाळली जाईल. प्रिन्सिपाल जोशींनी चक्क लहानग्या दामोदरासारखा त्यांना मुजरा ठोकला. प्रिन्सिपाल जोशी, आम्ही तुमच्यावर खुश आहोत. उर्मिलेचं शिक्षण पूर्ण होईपर्यंत शालनला तिच्यासोबत वाड्यात पाठवा. तिचाही खर्च आम्ही करू. आम्ही हा आमच्या शालनचा बहुमान समजतो. उर्मिला सायन्स साईडला गेली, शालनही त्याच साईडला गेली. त्या दोघींसाठी क्लासमध्ये वेगळा बेंच टाकले गेले. त्यांच्या बेंचपासून इतर बेंच लांब असत. प्रोफेसरांनी त्या दोघींकडे विशेष लक्ष दिले. दोघेही बी एस सी झाल्या तेव्हा मालोजीरावांनी त्यांना जवळ घेतलं. प्रिन्सिपॉल जोशींची पाठ इनामदारांनी थोपटली. शब्दांचा इतका सच्चा ब्राह्मण त्यांनी पाहिला नव्हता. श्रीकांतनं कसंबसं ज्युनियर बी ए गाठलं होतं, पण त्याच्या अभ्यासाची सूत्र लगेच उर्मिलाने आपल्याकडे घेतली होती. त्याच्या अभ्यासाचं टाइम टेबल तिनं बदलून दिलं. प्रिन्सिपाल जोशींच्या नावावर तिने लायब्ररीची पुस्तकं श्रीकांतला आणून दिली. उर्मिला मुळातच स्कॉलर होती. तिने श्रीकांतला चांगलाच तयार केला. शालन एम एस सीला गेली तेव्हा पुन्हा प्रिन्सिपाल जोशी आले, पण ह्यावेळी मालोजीराव बदले नाहीत. त्यांनी उर्मिला बी एस सी झाली हेच फार झालं म्हणून नकार दिला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.